धनत्रयोदशीच्या दिवशी वेगवेगळ्या ठिकाणी एकूण 13 दिवे प्रज्वलित केले जातात. धनत्रयोदशीच्या दिवशी कुटुंबातील सर्व सदस्यांनी उपस्थित राहून मातीचे 13 दिवे प्रज्वलित करावे. पहिला दिवा मृत्यूपासून बचाव करण्यासाठी घराबाहेर दक्षिणेकडे तोंड करून ठेवावा. धनत्रयोदशीच्या दिवशी देवघरात तुपाचा दुसरा दिवा लावावा, जेणेकरून सौभाग्य प्राप्त होते. सौभाग्य आणि समृद्धीसाठी लक्ष्मीचा आशीर्वाद घेण्यासाठी तिसरा दिवा लक्ष्मीसमोर लावावा. चौथा दिवा तुळशीसमोर ठेवल्याने घरात सुख शांती नांदते. पाचवा दिवा घराच्या मुख्य दरवाजाबाहेर लावावा, त्यामुळे घरात आनंद आणि प्रेम येतं. मोहरीच्या तेलाचा सहावा दिवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवावा, त्यामुळे आर्थिक संकट, आरोग्य संकटापासून मुक्ती मिळते. घराजवळील कोणत्याही मंदिराजवळ सातवा दिवा लावावा. डस्टबिनजवळ आठवा दिवा लावावा. घराभोवती सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह कायम ठेवण्यासाठी नववा दिवा तुमच्या वॉशरूमच्या बाहेर ठेवावा. संरक्षणाचे प्रतीक म्हणून छतावर दहावा दिवा लावावा. आनंद पसरण्यासाठी 11व्या दिव्याने खिडकी सजवावी. सणाची भावना साजरी करण्यासाठी 12वा दिवा टेरेसवर लावावा. 13वा दिवा लावून तुमच्या घराचा चौक सजवावा.